प्रभाग सात मधून आज आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय सांगाल?
प्रभाग सातमधून माननीय एक सॉरी माजी नगरसेविका प्रमिला रविनाथ पाटील यांनी प्रभाग सातमधून आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीने त्यांना आज तिकीट दिलेलं आहे आणि त्या विश्वासावर आज तुम्ही पाहत असाल कळंबोली जनता बहुतेक संख्येने आज रस्ता उतरली अर्ज भरण्यासाठी. मॅडमच्या पार्टी, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व प- पदाधिकारी व आमचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर एवढे खंबीरपणे एवढी जनता असल्यामुळे आज आम्हाला आनंद वाटला की एवढी जनता जर आमच्याबरोबर असेल तर नक्कीच आमचा विजय तर झालेलाच आहे. पण त्या हे का कळंबोलीत जो आज विकास झाला, जे रोड झाले, रस्ते झाले, तुमचे तुमचे गटारं झाली, अशा बऱ्याच अशा गोष्टी ज्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्यात आल्या, याच्यामध्ये लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब तसेच आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी खूप आणि मेहनत करून, तसेच आमचे सभागृह नेते परेश ठाकूर साहेब यांनी खूप परिश्रम करून सकाळी सात वाजता सहा वाजता असता असता आपले प- परेश ठाकूर ठाकूर साहेब हे यायचे आणि ते पाहणी करायचे. असं एवढं चांगलं विकास हा कळंबोली घडला, त्याच्यामुळे आज जनता तुम्ही पाहत असाल किती बहुसंख्येने आज हा फॉर्म भरण्यासाठी ही जनता इथं आलेली आहे.
कोणता विकासाचा अजेंडा घेऊन मतदारांपर्यंत पोहोचणार?
आम्ही येणाऱ्या काळामध्ये ज्या ज- जनतेच्या समस्या,
रस्ते, पाणी, गटार हे प्राथमिक ज्या गरजा आहेत, हे सोडून तुमच्याकडे नवीन काय विजन आहे का?
हां हे नवीन विजन आमच्याकडं काही समाज हॉल हॉस्पिटल आहेत, ज्या मूलभूत गरजांच्या विषय आहेत, अ, पाण्याच्या समस्या आहेत, याच्याकडे आमचा नक्की प्रयत्न असणार.